नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS.
तो काकडी शिर्डी विमानतळ रोड आहे, तिथं तो बिबट्या कुत्र्याच्या मागं लागला होता, कोराळा शिवारी. तर त्या कुत्र्या पुढं पळून गेला, पाठीमागून बिबट्या पळत होता, गाडीवाले आला आणि त्याला डायरेक्ट ऍक्सिडेंट झाला त्याचा आणि तो पडलाय. पण अजून जिवंत आहे. पण वन अधिकारी काय लवकर रिस्पॉन्स देईना. एक जण आलाय, शेवटी मला नाविलाजांना मुनगंटीवार साहेबांना फोन करायची पडेल, तरी सुद्धा अजून काही गाडी नाही. आता 8:45ला घटना घडली, आता किती वाजले? 10 वाजून गेले, 10:30 झाले, तरी अजून काही गाडी येईना. आणि तो बिबट्या अजून पण जिवंत आहे. आता गाडी आल्यानंतर त्याची का त्याला दवाखाना करताय, काय करताय, काहीच लिंक लागा नाही वन अधिकाऱ्यांची.
या परिसरात किती इथं
फोटो सेल्फी काढणाऱ्यांची गर्दी
भरपूर झाली, भरपूर.
काय काय करताय?
सगळे ते फोटो काढला, तो रोडमध्ये पडेल होता, त्याला उचलून साईडला घेतलं पोरांनी, वन अधिकारी उचलून. तो आता हे प्रत्येक जण येत आहे, फोटो काढताय. आता ते वन अधिकारी एकटेचे साखरे साहेब, त्यांना कोणी ऐका नाही. सगळे रोडची माणसं येतात, थांबताय, गर्दी झाली भरपूर.
या परिसरात किती बिबटे आहे?
काय वाटतं बिबट्यांची काय दहशत आहे?
काय
काय
3 बिबटे या परिसरात. आता त्याच्यातला एक याचा ऍक्सिडेंट झाला, अजून 2 बाकी. मग आता ते बी लय त्रास देते. इकडं कुत्रे पण ठेवले नाही, माणसांच्या मागं लागत आहे. दिवसभर बी कामाला लेडीज कोणी वावरत सुद्धा जात नाही, काहीच नाही. भरपूर दहशत इकडं. पिंजरे मागितले का पिंजरे वेळेवर देती नाही, काहीच नाही. म्हणजे असा त्रास आहे एकंदरीत सगळ्यांना.
शिर्डी नांदुर्खी रोडच्यावर नाही का कुत्रा समजून एका माणसाने दगड मारला, तो निघाला बिबट्या. तर तो बिबट्या घाबरून हायवेला आला. तर शिर्डीच्या आपल्या रोडनी पिकअप गाडी येत होती, तिने पहिली धडक दिली, तो जास्त जखमी होऊन खाली पडला. आणि दुसरी गाडी आयसर आली, त्याच्या पायावरून गेली, तो अजून जास्त जखमी झाला आणि भरपूर रक्त त्याचं वाहून गेलेलं आहे.
आता काय पोलीस आले कोणाला काय?
पोलीस फार फोन केल्यानंतर अर्धा तासाने आलेले, अजून वन विभाग आले नाही. तो बिबट्या तर जिवंतच आहे अजून, अजून तर वन विभाग आलेला नाही.
तुम्ही स्वतः बघितलं का? किती वाजता झाले?
सुमारे 8:45च्या दरम्यान.
मग तुम्ही स्वतः बघितलं का?
आम्ही स्वतः होतो तिथे, आमची गाडी तिकडून येतच होती, आमच्या समोरच झालं.
इकडं किती बिबटे असतील साधारण? बिबटे काय दिसतंय का तुम्हाला?
तर जास्तीत जास्त 3-4 बिबटे असतील आरामात एवढ्या परिसरात.
नेहमी बिबट्यांचा वावर असतो काय?
नेहमी असतो इकडं, हे नवीन नाहीच आहे काही.
अडचण म्हणजे शेतात कामगारांना अडचण येते. आता सर्वांना माहिती आहे मार्च किती बिबट्या वाढलेले. त्याच्यानंतर मग आता हा अच्छा झालेलाच आहे, तरी पोलीस प्रशासन आणि वन विभाग त्याच्यावर काही हे देत नाही अजून. म्हणजे
आता हा जखमी बिबट्या किती वेळापासून पडलेला आहे आणि काय तो श्वास घेतोय का? कसं काय परिस्थिती?
आता वाजत आलेले आपले 10 वाजत आलेलेच आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तर 8:45 पासून घटना घडलेली आहे, तर अजून कोणी आलेलं नाही.
हम्म, हम्म.
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा.